मित्रांनो, आता आत्ताच्या ह्या कलियुगाच्या काळात बैलगाडा क्षेत्र म्हणलं की सगळ्यांचा उत्साह असतो आणि जो तो बैलगाडा मालक बनाय बघतोय, सगळ्यांची एक इच्छा असते की आपला पण बैल नामांकित असावा किंवा मैदानात गुलाल करावा आणि आपलं नाव व्हावं. हे दादा आहेत, त्यांनी पण आता वासरू घेतलेलं आहे आणि त्यांची पण इच्छा आहे की वासरांना आता आपल्या कुठेतरी गुलाल करावा किंवा नाव व्हावं. दादा, आपला परिचय सांगा पहिला.
माझं नाव भरत लवनाथ निकम, जांब बुद्रुक, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा. मी विकास अधिकारी म्हणून शनी न्यू इंडिया इन्शुरन्समध्ये काम करतो. परंतु गावाकडे शेतीवाडी असल्यामुळे मी शेतीकडेच आपलं रमतो, आवड आहे मला. आणि आमच्या घरचाच हा खोंड आहे आणि घरचीच गाय आहे, त्यामुळं घरच्याच गायला झालेला खोंड आहे. त्याला आपलं चांगलं सांभाळायला आहे आणि आपलं त्यानं बी काय नाव गावाचं आपलं करावं. आणि ही सगळी जी तरुण वर्ग आहे त्यांना बी बैलगाड्या शर्यतीची खूप आवड आहे. त्याच्यामुळं माझ्या डोक्यात आलं की म्हणलं आपल्या गावातल्या तरुण पोरांना आणि ही बैलप्रेमी आणि शर्यतप्रेमी मुलांना काहीतरी आपण एक घरीच खोंड झालाय तर त्याला चांगला जोपासून शनी आपलं त्यांच्या ताब्यात द्यायचा, तुम्हीच पळवा, तुम्हीच मालक, मी निमित्त मात्र आहे. म्हणून शनी काहीतरी शेतकऱ्यांना शेतीच्या बरोबरच काहीतरी हे हाऊस आणि एक दिवस त्यातनं शेतीतनं कष्टातनं सूट मिळावी एक दिवस आणि तो इथं रमावा, ही अतिशय चांगली गोष्ट आहे. त्यामुळे बैलगाड्या शर्यतीला विशेष महत्त्व आहे. आणि आत्ता हा 86 गटामध्ये पळला आणि 6 नंबरच्या फाटीवर होता. अतिशय पहिल्यांदाच इथं आणलाय, पहिल्यांदाच पळाला आहे, त्याच्यामुळे तो अगदी सरळ रेषेत व्यवस्थित पळाला. ह्याच्यातच आम्हाला अगदी समाधान वाटलं.
मित्रांनो, आता त्यांनी जसं सांगितलं ना, आज पहिल्यांदाच मैदानात आणला वासरू, एकदम गरीब आहे, चांगलं एकदम शांत वासरू आहे, घरच्या गायचं सांगितलं त्यांनी. आणि मला त्यांचं हे वाक्य आवडलं की आज गट पास झाला नाही पण एका रेषेत वासरू आलं आणि त्यांना आज भरपूर अभिमान वाटला. कारण आता दादा तुम्हाला सांगू का, ह्या बैलगाडी क्षेत्रात अनेक वेगवेगळ्या म्हणजे स्वभावाची लोक असतात. कुणाला असं वाटतं माझा बैल कायम गुलालात राहिला पाहिजे, एकच नंबर केला पाहिजे. तुमच्यासारखी लोक कमी बघायला भेटतात आत्ताच्या ह्या कलियुगाच्या काळात की समाधानी असतात.
आणि खेळ बरोबर, आम्ही खेळ म्हणून बघतो याच्याकडं, हे बाबा आलाच पाहिजे किंवा आपला शिक्का पाहिजे असं काय नाही. हे काय शेवटी गोरक्षण महत्वाचं आहे आणि ह्या शर्यतीमुळं गाई लोक पाळायला जास्त उत्सुक झालेली आहेत. आणि गाईचं महत्त्व आपल्या हिंदू धर्मात जसं गाईला महत्त्व आहे तसं ते कळायला लागलं शेतकऱ्यांना. आता काही दिवसानं मला असं वाटतं की निदान 10 घरामध्ये एक तरी देशी गाय पाळली जाईल असं मला खात्री वाटते. कारण हे आता शर्यतीची बी बैलं, गाईचं गोमूत्र, त्याचं शेण हे शेतीला बी ऑर्गॅनिक ह्याच्याकडं आता घेऊन जायला पाहिजे आपल्याला. कारण आपण केमिकलचं वगैरे अन्नधान्य पिकावर असं औषध फवारणी वगैरे खतं वगैरे मारतो, त्याच्यामुळे कॅन्सरचं प्रमाण आपल्या भागामध्ये जास्त वाढलेलं आहे. म्हणून शनी आता आपलं ऑर्गॅनिक शेतीकडं, आपलं सेंद्रिय शेतीकडं वळलं पाहिजे आणि त्याच्यासाठी ही देशी गाय आणि देशी बैलं ही खऱ्या अर्थानं त्यांचं गोमूत्र आणि शेण आपल्या शेतीला मानवू शकतं आणि त्याच्यासाठी हे शर्यती आणि ह्या सगळ्या झाले ते अतिशय एक नंबर काम झालेलं आहे. भविष्यात पुढं अतिशय असं तरुण पोरांना एक वेगळा उत्साह, कारण आता पहिल्यासारखं कबड्डी, खो खो, सूरपाट्या हे असलं काय राहिलेलं नाही आणि असले काय बाकी खेळ आता नाहीत. हे TV आणि मोबाईलचं युग आल्यामुळं, यांत्रिक युग आल्यामुळं ह्या बैलगाड्या शर्यत ही शेतकऱ्यांना जरा एक वेगळा आनंद देणारी. आज इथं बघा लाखो लोक आलेले आहेत बघायला, महाराष्ट्रातून आलेले आहेत. हे महाराजांचं जे स्थान आहे सेवागिरी महाराजांचं, हे अतिशय मोठं तीर्थक्षेत्र आहे आणि ह्या ठिकाणी प्रत्येक बैलगाड्या शर्यतीवाल्याला वाटतं की आपला कसलाही बैल असला तरी महाराजांच्या इथं पुसेगावचं हे हिंद केसरी मैदान आहे आणि ह्या ठिकाणी पळालाच पाहिजे, म्हणून सगळी लोकं ही बैलगाड्या शर्यतीत सहभागी होतात. काही काहींना तिकीटसुद्धा मिळत नाही, दुःखी होतात, परंतु त्याला इलाज नाही, महाराजांची जशी इच्छा असेल तसं होणार.
आता आपण पहिल्यांदा हा नाद कधी केलेला का? शर्यतीचा बैल कधी सांभाळलेला का?
नाही नाही, कधीच नाही. हे घरचं असल्यामुळं म्हणलं चला आपलं काय, आणि मला वैयक्तिक तसा एवढा काय त्याचा नादबिद आहे असं नाही, पण हे आमच्या सगळ्या टीमसाठी मला अभिमान आहे की आमच्या जाम गावाचा, की जाम गावामध्ये जामगाव हे प्रत्येक क्षेत्रामध्ये आमचं अग्रगण्य राहिलं पाहिजे. कुस्ती क्षेत्र असो, शिक्षण क्षेत्र असो, राजकीय क्षेत्र असो, शेती क्षेत्र असो, सगळ्या क्षेत्रामध्ये आमचं गाव टॉपरला राहिलं पाहिजे, ही माझी लहानपणापासूनची इच्छा. मी पहिल्यापासून आजपर्यंत सुद्धा गावामध्ये सोशल वर्क लोकांच्या आमच्या टीमच्या सगळ्या पोरांच्या सहकार्यानं करत असतो. कशासाठी तर बुवा आपलं गाव काहीतरी एक वेगळं चित्र निर्माण झालं पाहिजे आणि आपल्या गावचं नाव असं चमकलं पाहिजे, म्हणून हा खटाटोप आहे. नाहीतर माझं वय आता 65 वर्षे, मी काही आता बैल पाळणं आणि त्याच्या मागं लोंबकाळणं माझं काम नाही, परंतु तरीसुद्धा मला वाटतं की ह्या तरुण वर्गाला अभिमान वाटावं असं हे त्यांच्याच हवाली मी करणार आहे आणि हे सगळं त्यांनीच बघायचं आहे. जे जे कोण बैलप्रेमी काय आमच्या माऊलीप्रेमी असतील आणि अतिशय गरीब, शांत, लात मारत नाही, लहान मुलं असो मोठा माणूस असो, कुणी धरा कसाही न्या, अतिशय बेस्ट खोंड आहे. त्याच्यामुळं मी तो सांभाळला आणि हे अतिशय पुढं नाव काढील असं मला 100% खात्री वाटते.
आता ज्यावेळेस आपल्या घरच्या गायला त्याचा जन्म झाला त्यावेळेस त्यात काय बाबा, कारण माणसं काय बघतात आत्ताचे शेतकरी बाबा कुठल्या ना कुठल्या बैलात काहीतरी क्वालिटी बघतात की बाबा हा जर बैल ठेवला, हे वासरू जर मोठं केलं तर ही शर्यतीच्या कामाला येईल किंवा काय काही लोक आता काय करतात शेतीच्या कामाला येईल. त्यात काय तुम्ही क्वालिटी बघितली की बाबा शर्यतीला काम करेल ती?
हा, ह्याच्यामध्ये मी एकच बघितलं की जे ह्या बैलगाडा शर्यतीतली तज्ज्ञ मंडळी आहेत, आमच्या गावातले असतील किंवा बाहेरचे असतील, त्यांनी मला सांगितलं की बाबा तुम्ही साहेब हा बैल आपलं खोंड चांगला पाळा, कारण हा जे खोंड आहे तो पळण्याला रेसला चांगलं काम करेल, कारण ह्याचं पायाचे खूर, त्याच्यानंतर त्याची शेपटी, टाच लांड जे म्हणतात ते, आणि त्याचा पाठीमागचा कमानीचा पाठीमागचा चौक उंच, हे सगळे जे गुण त्याच्यात आहेत पळण्याचे ते ह्याच्यामध्ये आहेत. तेव्हा तुम्ही आपलं चांगला सांभाळा म्हणून मी सांभाळला.
आता हे सगळं करायचं म्हणलं तुम्ही सांगितलं सगळ्या टीमची साथ लागते, कोण कोण टीम मदत कोण कोण करते?
काही सगळीच टीम आमचे शे तात्या आहेत, हे बंडू भाऊ आहेत, तिकडे संजू नाना आहेत, हे माधव नाना आहेत, हे भाऊसाहेब आहेत, इकडं आमचे दोन ड्रायव्हर चांगले एक्सपर्ट गावचे आहेत, ह्या श्रीकांत ड्रायव्हर आणि तिकडं विजू ड्रायव्हर. त्या विजू ड्रायव्हरचाच तो बैल आहे, ह्याच्या जोडीला झोपलेला आहे तो, त्याच्याबरोबरच आम्ही झोपलेला होता. त्याचं नाव आहे पोरगा. त्याच्याबरोबर अतिशय तो सुद्धा उत्कृष्ट बैल आहे, अतिशय म्हणजे चपळ आणि अतिशय खुन्नस करून शनी पळतो. आतापर्यंत त्यानं चांगल्या शर्यती फायनल पर्यंत गेलेला आहे. हे मुन्ना मुन्ना आहे आमचा, आणखी ही पोरं सगळीच आहे ती आमच्या ग्रुपमधली.
मित्रांनो आता ज्यावेळेस मी कायम बोलत असतो
पैलवान आपलं पैलवान आहे ते आमचे दीपक पैलवान पुजारी. अतिशय चांगली ही सगळीच पोरं टीमचे आहेत. हा सगळी पोरं म्हणजे त्याच्यावर अगदी येऊन जाऊन बघून त्याचे प्रेम करणारे आहेत आमच्या माऊलीवर. माऊली सगळ्यांना खूप आवडतो अगदी.
मित्रांनो, त्यांचा उत्साह बघून मला पण बरं वाटलं. असं अशी बोलणारे कमी आत्ताच्या ह्या घडीला माणसं भेटत आहेत की जास्त अति उत्साहाने बोलणारे. त्यांनी जसं सांगितलं सगळ्यांची त्यांनी नावं घेतली. आणि आता मी कायम बोलत असतो बैलगाडी क्षेत्रातला जर सगळ्यात जवळून जर कोण पाहत असेल बैलगाडी क्षेत्रातला तिसरा डोळा ड्रायव्हर. आज ड्रायव्हर पण आहे, ती ड्रायव्हरना विचारूया. ड्रायव्हर आज त्या वासराच्या गाडीवर बसला तुम्ही, काय आज कशी गाडी पळाली कशी?
गाडी छान पळाली. गाडीबद्दल काय आनंद नाही, असं चांगलं आहे. फक्त वासरानं एवढं आदत पोयात पण पहिल्यांदा चांगलं काम केलं. पहिल्यांदा मैदानावर आणलेलं आहे. आम्हाला असं कुठं उत्साह नव्हता, काय नव्हतं, कुठलं वासरू नाही काय नाही घरचं, म्हणून आम्ही ते माऊली तयार करून आम्ही एवढं आणलं बेसला. घरचीच गाडी आणली. हा पोरगा आहे, हा मी काय कंटिन्यू दोघं भाऊ गाडी पळवतो. तो बी ड्रायव्हर आहे, मी ड्रायव्हर आहे. मी श्रीखंड ड्रायव्हर जामकर, तो विजय ड्रायव्हर जामकर. तर आम्ही एवढं वासरू तयार केलं छानपैकी, कडनं पळू द्या आतनं पळू द्या, इतकं भारी वासरू आहे छानपैकी. आम्हाला अभिमान आहे.
आता ह्या बैलाचा काय परिचय, ह्याचं काय नाव?
ह्याचं नाव पोरगा. दुई खांदी बैल कसा पण चालतो आत बाहेर कुठं पण. हा. बैलाला एक डोळा नाही तरी बैल दुई खांदी पळतो. तुम्ही बघू शकता, युट्यूबला दाखवा, एक डोळा नाही बैलाला तरी पण बैल पळतो, एका डोळ्या पळतो.
एका डोळ्यावर बैल.
सगळीजण असं कोणाला दोन डोळा असले तरी बांधतात ना बैल, मान्य आहे. आम्हाला एकच डोळा आहे बैलाला, तरी आम्ही तो पळवून घेऊन जातो. कडन असू द्या, आत असू द्या, करतो आम्ही.
कुठल्याही बैलावर घाला कसं कुठल्याही बैलावर कसाही घाला, कधी तास शिवत नाही, काय नाही, काय नाही.
कुठल्या पण.
फक्त त्याचं काय झालं, मुंबईला गेल्यानंतर येताना दुसऱ्या बैलाने त्याच्या डोळ्यात शिंग घातलं, त्यामुळे त्याला बसवून ठेवला लागला निवांत. म्हणजे आता त्याला दुखापत झाल्यानंतर करायचं काय, परत परत ती जर जखम वाढली तर करणार काय आपण? बरं, आपण त्याला ताप देऊ शकत नाही लय, त्यामुळे त्याला बसवून ठेवला लागतं. आणि परत आत्ताशी त्या आमचंच घरचं वासरू आहे, म्हणजे माझंच आहे ती वासरू, तीन ही आम्ही घरची गाडी मारली आज. तर गाडी काय गाडी गाडी एक नंबर पळते. ड्रायव्हर मी आहे, ह्यो आहे, आम्ही दोघं असतो, एक कोणी हो बसतो, कधी मी बसतो. आणि आमच्या घरच्या गाडी म्हणजे आम्ही दोघंच असतो. गाडीचा काही विषय नाही, कुठने बी आम्ही कडनं लागू द्या, आतनं लागू द्या, आम्ही काय त्याला म्हणजे हे होत नाही. आमची फक्त आज फक्त एक इच्छा होती की गाडी पुसेगावच्या मैदानात पळायची.
पुसेगावला पळायचं आम्हाला.
की वासरू आमचा तर काय, तुमची बैल मोठी आहे ती सगळी, बरं मोठी म्हणजे ती बैल आपल्या वासराला गावणार ती का? ह्यो 10 महिन्याचा बच्चा आहे अजून, त्याला काय बैल गावणार नाही ती. त्यामुळे आम्ही म्हणलो नुसत्या मागणं आली, शेवट आली तरी आमची आपली सरळ येऊ द्या. आमची त्या खोंडांनी आमची इच्छा पूर्ण केली, काय तास शिवलं नाही, काय नाही. बरं झेंडा बिन लवकर पडलं, आमची गाडी निघून आली तरी आमच्या गाडीनं काय तास शिवलं नाही, काय नाही, शेवट आली पण सरळ आली. ह्याच्यातच आम्हाला समाधान आहे. आम्ही काय गट काढू काही फायनल की ह्यासाठी नव्हतो आलो, फक्त आमची गाडी पळायसाठी इथं आलो होतो.
मित्रांनो, त्यांनी एक बैलाचं सांगितलं, बैलाचा अपघात झाला आणि त्याचा एक डोळा गेला, पण एका डोळा पण तो अजून मालकासाठी पळतोय, हीच त्याची मोठी गोष्ट म्हणायला लागेल, कारण मालकाने त्याचा सांभाळ केला आणि त्यानं त्याची जाण राखली आणि अजून तो मैदानात पळतोय. त्याचा फायनल वगैरे झालीत का हो?
बोरकळ मध्ये, बोरकळ बोरकळमध्ये एक नंबरचा फायनल आहे त्याचा आणि वडूतमध्ये.
बुरकळे दोन फायनल.
त्याच्यानंतर मग मुंबईला गेल्यानंतर ते डोळ्याला लागले, तेव्हापासून बसून परत लंपीत गावला. लंपीत त्याचा पळावलं की गुडघं सुजायचं, म्हणजे पाय सुजायचं. त्यामुळे परत ना बैलाला एकदम म्हणजे आम्ही हेच केला, पळवायचाच बंद केला. आणि पळवायचा बंद केल्यानंतर परत ना अशीच इच्छा झाली की पळतोय का बघावं, पळतोय का, म्हणून त्यासाठी पळावला तर पळाला. त्यासाठी परत ना मग परत ना मैदानात काढला, नाहीतर मैदानात काय काढणार नव्हतं त्याला. पण आत्ता कुठं पळायला लागलाय त्यासाठी परत ना मैदानात म्हणजे उतरावला आता.
आता मित्रांनो, ज्यावेळेस एखादा बैल पळतो त्यावेळेस सगळ्यांची साथ असते, ही पण दादा दिसते मला. काय सांग चालू, तुम्ही काय सहकार्य करता?
सहकार्य असा काही विषय नाही. आमचं गावचा अभिमान, अभिमान म्हणजे आमच्या गावाचं नाव जिथं जिथं रोशन होईल तिथं आम्ही आहे. बाकी काय विषय नाही. आमचे बैल आहेत म्हणजे आमचे जीव आहेत ते तिथंच, बाकी काय बोलू शकत नाही. जांब बुद्रुकचं नाव रोशन म्हणजे मोठा विषय आहे. बस एवढंच मला बोलायचं.
बैलांनी मला म्हणजे कधी नाराजच केलं नाही. कुठल्या बी मैदानात गेल्यानंतर कधी नाराजच नाही.
आपलं नाही गट निघाला तरी आपले आम्हाला नाराज केला नाही की बाहेर तरी कधी गेले नाही. एवढं मैदान खेळलो पण आजपर्यंत त्यांनी तासाला शिव म्हणजे फाटीला शिवलंच नाही अजून. तासाला उडी मारणार नाही, काय नाही. एक सरळ सोडला की निघून येणार. कुणी बिन बारके पोरांना सोडली तरी निघून येते. त्याचा काय विषय नसतो बैलांचा. बैल निघून येते सरळ. आणि दोन्ही बिन ह्यो त्याचा गुरु ह्यो आहे, त्यामुळे तो बैल बिन ह्या खोंडागतच बैलागतच करतो. सरळ एका मार्गी सुटला की हे एका मार्गी पळायचं, बाहेर नाही करणार, काय नाही काय नाही. तो बिन पब्लिकनं पळतो, ह्यो बिन पब्लिकनं पळतो. आत नाही उद्या बाहेर नाही उद्या, आम्ही काय म्हणजे कुठनं बिन आला तरी आम्हाला चालतंय. पण आता कसं आहे, आत्ताशी त्याला म्हणजे बाहेर काढणार होता आम्ही, त्यासाठी त्याच्याबरोबर आता आहे घरचीच गाडी इथनं मोरं पळत आमची.
मित्रांनो, त्यांना आपण शुभेच्छा देऊया आणि त्यांनी जसं सांगितलं त्याच्या डोळ्याबद्दल, असेच बैलगाडी मालक घडले पाहिजेत किंवा राहिले पाहिजेत. कारण ज्यावेळेस आपल्या गोमाता असती, गोरक्षण करणारे असतात ना, असे मालक असतील तर ही आपली परंपरा बैलगाडी क्षेत्राची पुढं अजून चालत जाईल. आणि आपण त्यांना शुभेच्छा करूया की तुमचा बैल कुठेतरी गुलाल करेल आणि तुमचं मन राखल. धन्यवाद.